नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण 2.0 कसे वाटले ऐकूयात एका कविताद्वारे. कविता सादर करतायत सुजाता रासवे.
2020 राष्ट्रीय शिक्षण धोरण, राज्य अभ्यासक्रम आराखडा, शिक्षक विद्यार्थी सक्षमीकरणाचा पहिला गिरविला मी धडा. एक प्रज्वलित दिवा दुसऱ्या दिव्याला प्रकाशमान करतो, शैक्षणिक गुणवत्ता वृद्धिंगत करण्याचा हेतू मनात बाळगतो. नाविन्यपूर्ण शिक्षणाचा मनात घेऊन ध्यास, आकांक्षा व नवीन आव्हाने पूर्ण करण्याचा करूया एक प्रयास. सर्वांगीण विकास करायचाच असेल विद्यार्थ्यांचा तर तयारी तर ठेवावीच लागेल. शिक्षक असल्या कारणाने मातीच्या गोळ्याला आकार तर द्यावाच लागेल. शिक्षक असल्याच्या कारणाने मातीला गोळ्याचा आकार द्यावाच लागेल. अध्ययन अध्यापनाबरोबर व्यावसायिक शिक्षणाची दिली जोड. ज्ञान, कौशल्य, अभिवृत्ती यांची घालून सांगड. नवे विचार, नवे संकल्प ठेवून तू घे भरारी. स्वप्नांना सत्यात उतरण्याची तू कर तयारी. पारंपरिक शिक्षणाचा राहिला नाही ताण. पारंपरिक शिक्षणाचा राहिला नाही ताण. नाही राहिली पाटी, आता आले नवीन तंत्रज्ञान. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण घेऊन वाढवू प्रशालेची शान, वाढवू प्रशालेची शान आणि देशाची.